नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
खारेपाटण कोष्टीआळी येथील राजेंद्र महादेव रोडी वय चोपन्न यांच्या ताब्यातून अकरा हजार आठशे रुपयांची गोवा बनावटीची दारू एलसीबीच्या पथकाने पकडली आहे. ही कारवाई सोमवारी दुपारी खारेपाटण कोष्टीआळी येथे करण्यात आली आहे. प्रति पंढरपूर म्हणून दक्षिण कोकणात ओळखल्या जाणाऱ्या व लाखो भाविकांच्या नवसाला पावणाऱ्या आंगणेवाडी येथील श्रीदेवी भराडी देवीची जत्रा दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. आज सकाळी देवीचा हुकूम घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावर वागदे येथे सोमवारी सकाळी चिरे वाहतूक करणारा ट्रक पलटी होऊन अपघात झाला होता. भरधाव वेगाने ट्रक चालवून अपघात केल्याप्रकरणी ट्रक चालक राकेश सुरेश कोकरे वय तेहतीस राहणार नाटळ याच्यावर kankavli पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मडुरा चौडीवाडी येथे पाटबंधारे विभागाचे पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. काम करताना हलगर्जीपणा झाल्यामुळे वीज वाहिन्या तुटल्याने दोन दिवसापासून गावात पाणी पुरवठा बंद आहे. तसेच विजेचा लपंडावही सुरू आहे. जोपर्यंत वीज वितरण व पाटबंधारे विभाग याकडे गांभीर्याने पाहून तात्काळ प्रश्नी मार्गी लावत नाही तोपर्यंत काम थांबवा असे मडुरा उपसरपंच बाळू गावडे तसेच ग्रामस्थांनी सांगत काम रोखले. नेरूर येथे भाताच्या पंधरा गंजींना आग लागून बेचिराख झाल्या. या घटनेत सदर शेतकऱ्यांचे दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचे नुकसान झाले. ही घटना सोमवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.